जालना जिल्ह्यात हातभट्टी दारूच्या 70 ठिकाणांवर पोलिसांनी सामूहिक छापा मारून कारवाई केली. या मोहिमेत एकूण 70 व्यक्तींच्या ताब्यातील 40,70,850 रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू आणि रसायन जागेवर नष्ट करण्यात आलंय.
शहाजी उमाप, पोलीस उपमहानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र अतिरिक्त कार्यभार विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगर यांनी जालना जिल्हा पोलीस हद्दीत हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या ठिकाणांवर सामूहिक छापा कारवाईची विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली आयुष नोपाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग जालना विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग अंबड पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा आणि सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी छापे मारले. या कारवाईत 40 पोलीस अधिकारी, 173 पोलीस अंमलदार यांनी जालना जिल्ह्यात हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या विविध पोलीस ठाणे हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणांवर एकाच वेळी 70 ठिकाणी छापा मारला. या कारवाईत 4969 लिटर गावठी हातभट्टीची दारू आणि 33,620 लिटर दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि रसायन सडवा असा एकूण 40,70,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवर नष्ट केला. या कारवाईत 70 व्यक्तींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.